नमस्कार मंडळी, Royal Marathi YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंजाब अँड सिंध बँकेमध्ये लोकल ऑफिसर पदाची भरती आली आहे, त्याच्या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायचा आहे. तर मित्रांनो, ह्या भरती संदर्भात सविस्तर माहिती आपण ॲडव्हर्टाईज जी आहे ती ओपन करूया आणि त्या संदर्भात सविस्तर माहिती पाहूया. तर सर्वात प्रथम ही पंजाब अँड सिंध बँक जी आहे ती भारत सरकारच्या अंडर काम करत असल्यामुळे इथे सरकारी नोकरीची आपल्याला संधी तयार झालेली आहे. तर यामध्ये बघा, आता 7/2/2025 ते 28/2/2025च्या दरम्यान इथं ॲप्लिकेशन करण्यासाठी बँकेकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. त्याचबरोबर इथं जर स्टेट वाईज जर व्हॅकन्सी डिटेल बघितली आपण तर बघा, अरुणाचल प्रदेश, आसाम, गुजरात, कर्नाटक आणि महाराष्ट्र. महाराष्ट्रासाठी जर बघितलं आपण, मॅन्डेटरी लोकल लँग्वेज मराठी असून इथं 30 जागासाठी इथं टोटल व्हॅकन्सी मागवल्या जात आहेत किंवा अर्ज मागवले जात आहेत. आता इथं बँकेची जी वेबसाईट आहे त्यावर जाऊन आपण ही ॲडव्हर्टाईज डाउनलोड करू शकता. इथं सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. आता नागरिकत्वाच्या बाबतीत जर क्रायटेरिया बघितलं तर तो पुढीलप्रमाणे देण्यात आलेला आहे. तो एकदा पाहून घ्यायचा आहे की इंडियन सिटीजन असणं आवश्यक आहे अशी माहिती देण्यात आहे. बाकीच्या जे देश आहेत किंवा जसे की नेपाळ असेल किंवा बाकीचे देश असतील त्या संदर्भात इथे सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. आता सर्वात महत्त्वाचा क्रायटेरिया म्हणजे एज क्रायटेरिया काय असणार आहे. तर एज कट ऑफ जे आहे ते 1/2/2025ला असणार आहे. मिनिमम एज 20 वर्ष आहे, मॅक्सिमम 30 वर्ष आहे. म्हणजेच कॅन्डिडेटचा जो जन्म आहे तो 2/2/1995 आणि 1/2/2005च्या दरम्यान झालेला असावा असं सुद्धा इथं सांगण्यात आलेलं आहे. बघा, इथं आपल्याला दिसत आहे. आता रिलॅक्सेशन एजमध्ये जे आहे ते रिझर्वेशनच्या नियमानुसार SC ST करता 5, OBC करता 3, पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटी करता 10 आणि अशी सविस्तर इथं माहिती देण्यात आलेली आहे. आपण या कोणत्या कॅटेगरीत बसत असाल तर एजमध्ये रिलॅक्सेशन आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर जर बघितलं, education and professional qualification cut off for education qualification for basic 28/2 इथं एज्युकेशन क्वालिफिकेशनचं कट ऑफ ठेवण्यात आलेलं आहे. आता एज्युकेशन क्वालिफिकेशन ऑफिसर या पदासाठी कसं लागणार आहे बघा, डिग्री ग्रॅज्युएशन लागणार आहे. कोणत्याही शाखेतून आपण पदवी घेतली असेल तरीसुद्धा आपल्याला प्राधान्य दिलं जाणार आहे. फक्त जी युनिव्हर्सिटी आहे ती गव्हर्नमेंट रेकग्नाइज्ड युनिव्हर्सिटी असणं आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर वर्क एक्सपिरियन्स जर असेल 18 month or more officer grade in public sector bank तर आपल्याला प्राधान्य मिळणार आहे, याची आपण घ्यायचं आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशनच्या बाबतीत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे all education qualification mention should be from recognise university. Recognise युनिव्हर्सिटीकडून आपल्याकडे डिग्री असणं आवश्यक आहे. रिझर्वेशनची इथं क्लॉज देण्यात आलं आहे. रिझर्वेशनच्या नियमानुसार सर्व ह्याच्यामध्ये रिझर्वेशन हे मिळणारच आहे, याची नोंद घ्यायचं आहे. तर जाहिरातमध्ये अगदी सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे की आपल्याला ती संपूर्ण माहिती एकदा पाहून त्या कॅटेगरीमध्ये आपण बसाल तर द्यायचं. जसे की डिसॅबिलिटी बाबतीत सुद्धा इथं माहिती देण्यात आलेली आहे. आता स्केल पे कसं आहे बघा, इथं अदर फॅसिलिटी बघा काय. स्केल पे जर बघितलं तर 48,480 ते 85,920च्या दरम्यान इथं पे स्केल आपल्याला बसणार आहे. त्याचबरोबर जर बघितलं इन्क्रीमेंट ऑफ अक्वायरिंग क्वालिफिकेशन जे हे आहे, हे क्वालिफिकेशन जर आपण नंतर अक्वायर करत असेल तर त्यानुसार आपलं पेमेंट जे आहे की पे स्केल ॲडजस्ट होणार आहे. DA, HRA, लीज अकोमोडेशन असल्या गोष्टीसुद्धा इथं आपल्याला मिळणार आहेत. ॲज पर गव्हर्नमेंटच्या रूलनुसार त्या सर्व गोष्टी आपल्याला मिळणार आहेत, याची आपण नोंद घ्यायचं आहे. इथं प्रोबेशन पिरियडच्या बाबतीत माहिती देण्यात आली आहे, ती एकदा पाहून घ्यायचं आहे. करिअर पाथ सांगितलं आहे कसं असणार आहे आणि त्याचबरोबर सिलेक्शन प्रोसेस बघा, सर्वात महत्त्वाची स्टेप जी सिलेक्शन प्रोसेस, त्यामध्ये बघा कशा प्रकारे माहिती मिळणार आहे. सर्वात प्रथम written test, screening, personal interview होणार, नंतर फायनल मेरिट लिस्ट लागणार, प्रोफिशियन्सी इन लोकल लँग्वेज म्हणजे महाराष्ट्रामध्ये जर आपण ॲप्लिकेशन करणार तर मराठी लँग्वेजची टेस्ट आपली होणार, नंतर फायनल सिलेक्शन होणार आहे. आता रिटन एक्झाममध्ये बघा कसं English language, banking knowledge, general awareness याच्या संदर्भात ही एक्झाम होणार आहे. इथं ड्युरेशन देण्यात आलेलं आहे, त्यानुसार इथे एक्झाम होणार आहे. त्याचबरोबर इकॉनॉमी संदर्भात बघा कसं आहे, कॉम्प्युटर ॲप्टिट्यूड आणि अशी टोटल 120 मार्काची एक्झाम, 120 प्रश्न, इंग्लिश आणि हिंदीमध्ये पेपर असणार आहेत. 20 मिनिट प्रत्येक म्हणजे कॉम्प्युटर ॲप्टिट्यूड 20 आहे असं प्रत्येकसाठी इथं मार्क दिले, टाईम दिलेला आहे. टोटल 120 मिनिटात इथे एक्झाम होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, अधिक माहितीसाठी punjabsindbank.co.inला आपण व्हिजिट पण करू शकणार आहात. अशी संपूर्ण माहिती देणार आहे. लोकल लँग्वेजसुद्धा इथं टेस्ट होणार आहे. रीडिंग, रायटिंग आणि अंडरस्टँडिंग आपल्याला कितपत समजते याची सुद्धा टेस्ट होणार आहे. अशा बेसवर नंतर फायनल सिलेक्शनसुद्धा होणार आहे. रिझल्ट जो आहे तो डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिली आहे, त्या लिंकवर जाऊन आपण रिझल्ट जो आहे तो बँकेच्या वेबसाईटवर होणार आहे. त्याचबरोबर एक्झामिनेशन सेंटर बघितले आपण महाराष्ट्रामध्ये बघा, एक्झामिनेशन सेंटर जर बघितले कुठे आहेत बघा, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, MMR, Pune, Nashik, Nagpur, Chhatrapati Sambhajinagar इथं ही एक्झाम होणार आहे. जे आपल्या जवळचे सेंटर आहे त्याच्यावर जाऊन आपण ते सिलेक्शन करायचं. ऑनलाईन फॉर्म भरत असताना त्याप्रमाणेच फॉर्म भरायचे, जेणेकरून सेंटर हे आपल्याला जवळ पडावं. List of document to be proceed for the online examination and document verification. Document व्हेरिफिकेशनसाठी किंवा आपण जात असताना एक्झामसाठी आपल्याला पॅन कार्ड, आधार कार्ड असणं आवश्यक आहे, जेणेकरून आपलं व्हेरिफिकेशन करून आपल्याला अगदी योग्यरित्या टाईममध्ये हॉल परीक्षा सेंटरमध्ये आपल्याला प्रवेश मिळावा. त्याचबरोबर मित्रांनो जर बघितली तर आपण एक्झाम फीच्या बाबतीत जर बघितलं, सर्वात लास्टचा क्लॉज जो देण्यात आला तो आहे की ॲप्लिकेशन फी जर बघितली आपण तर इथं ठेवण्यात आलेली आहे की 100 plus applicable taxes payment SC ST करता असणार आहे. SC ST करता फक्त 100 रुपये आणि काय टॅक्सेस असतील ती जनरल EWS आणि OBC करता 850 रुपये प्लस टॅक्सेस अशी फी इथं असणार आहे. How to अप्लायची सुद्धा इथं प्रोसेस सांगण्यात आलेली आहे. अप्लायकेशन करण्यासाठी आपण punjabsindbank.co.inला जायचं आहे आणि तिथून आपण रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करून ॲप्लिकेशन करायचं आहे. ॲप्लिकेशन प्रोसिजरची सर्व माहिती इथं देण्यात आलेली आहे, ती एकदा आपण पाहून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, पंजाब आणि सिंध बँकमध्ये इथं सरकारी बँक आहे, बँकेच्या अंडर आपल्याला काम करण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे. जर आपण बँकिंग क्षेत्रात नोकरीची संधी शोधत असाल तर आपल्यासाठी ही एक चांगली संधी आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अधिक माहितीसाठी PDF link डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथं जाऊन आपण संपूर्ण माहिती वाचून पाहायची आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.